स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष महत्त्व आहे. यामुळे लक्ष्मीचा वास घरात होतो. मीठ घरामध्ये श्रीमंती येण्यास मदत करते, पैशांची आवक वाढवते. मिठाचे स्वयंपाक घरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टींमध्ये विशेषतः जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवतात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो. एवढेच नव्हे तर पैशांचे संबंधित समस्या झटपट दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. समुद्रमंथनातून उत्पन्न झालेला आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते. त्याचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी आणते. त्यासाठी कोणते उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नंबर 1, एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजेच खडे मीठ, 4 ते 5 लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यायची. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात. मीठ आणि लवंग यांच्या मिश्रणाने पाणी घरात फवारावे. मीठ आणि लवंग यांच्या मिश्रणाचे पाणी घरात फवारले असता घरात इतका सुगंध दरवळत राहतो. असंच छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंग टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचं आहे. प्रत्येक रूममध्ये ठेवणे शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही एखाद्या काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ भरून त्यावर 5 ते 7 लवंगा ठेवायच्या आहेत. ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे तिथून ते कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. घरातील जे काही नकारात्मक आहे ती शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असलेले मीठ करत राहील. हे खडे मीठ ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटलं किंवा तर त्यावेळेस तुम्हाला ते किचन सिंकच्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे आपल्या घरात त्यांचा प्रभाव लवकरात लवकर पडतो. तसेच लक्ष्मीप्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय हा आहे. शुक्रवारी करून बघा, तुमच्या घरात असलेली आर्थिक समस्या जी आहे ती हळूहळू नष्ट व्हायला लागेल. जोपर्यंत तुम्हाला परिणाम जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून बघा. हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी ते तुम्हाला निर्मूल्यात निर्मल्यात टाकायचे आहे आणि हे मीठ जे आहे सर्व अडचणी दूर करण्यासाठी काम करेल. नंबर 2, जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर एक चिमूटभर मीठ घेऊन त्यांच्यावरून उतरून घेऊन वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. त्यामुळे नजरदोष निघून जातो. व्यक्तिगत बाधेसाठी एक मूठभर मीठ घेऊन ते सायंकाळी आपल्या अंगावरून 3 वेळा उतरून बाहेर टाकून द्यावे. असे सारखे 3 दिवस करावे. जर या उपायाने फरक पडत नसेल तर ते मीठ बाहेर न टाकता शौचालयात टाकून द्यावे. तुम्हाला याचा नक्की फरक पडेल. नंबर 3, वास्तुदोषात मिठाचे उपाय सांगितले आहेत. छोटा काही वास्तुदोष आपण दुरुस्त करू शकत नाही व त्यामुळे मन नेहमी भयग्रस्त आणि चिंताग्रस्त राहते. अशा वेळी दोन्ही हातात मीठ धरून थोडा वेळ उभे राहावे आणि मग वॉश बेसिनमध्ये ते मीठ टाकून देऊन नळ चालू करावा व मीठ पूर्णपणे वाहून द्यावे. यामुळे आपल्या घरात जो काही दोष असेल तो त्या पाण्यात मिठाबरोबर वाहून जाईल. नंबर 4, धनप्राप्तीसाठी ही मिठाचे काही चमत्कारी उपाय आहेत, ते आता आपण पाहूयात. मिठाला काचेच्या बरणीत ठेवावे व त्यात 2-4 हिरवे वेलदोडे व लवंगा टाकाव्यात. असे केल्याने पैशांची आवक वाढते आणि घरातील बरकतही वाढते. या उपायाने मिठास तर सुगंध येईलच, याशिवाय धनाची कमतरताही भागणार नाही. नंबर 5, मीठ आपल्या जेवणातील आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट आणि नसेल तर पदार्थ आळणी होतो, म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे लागते. जीवनातही प्रत्येक गोष्टींचा वापर मिठासारखा संतुलित प्रमाणात करावा लागतो. मिठाच्या बाबतीत आपल्याला करायचे आहे ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेले मीठ कधीही संपू द्यायचे नाही. आपल्या स्वयंपाकघरात मिठाचे एक पॅकेट शिल्लक ठेवायचे आहे. मीठ भरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये 2 लवंग टाकायचं आहे. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. हे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवू नये. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये आणि ते घेऊ देखील नाही. यामुळे परस्पर संबंध खराब होतात. अशी मान्यता आहे की मीठ नेहमी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आणावे. प्रत्यक्ष शुक्रवारी नाही शक्य झालं तर किमान महिन्यातील एखाद्या शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचे आहे. मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहेत ते आता आपण जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यात मीठ टाकून त्या पाण्यात पाय भरून ठेवत असतो. तसे केल्याने शरीरातील थकवा चुटकीसरशी दूर होतो. तर हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस केला तर याचाही निश्चितच फायदा आपल्याला होतो. आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यात थोडं मीठ घालून आंघोळ करून पहा. शरीराला आलेली मरगळ निघून जाते. नंबर 6, मुळातच मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. त्याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना त्या पाण्यात करायचा आहे. यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेले वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे जे वातावरण असते ते सकारात्मक असेल तर कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर कामे अडकळून पडतात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर करू शकतो आणि हा उपाय केल्याने बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता जी पूर्णपणे नष्ट होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्येला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी किंवा बाऊल वापरायचा आहे आणि त्यात तुम्हाला थोडंसं खडे मीठ भरून बाथरूममध्ये ठेवायचं. बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे कोणाच्या दृष्टीस पडणार नाही. बाथरूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुम्हाला घरात त्यांचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात. एकंदरीत त्याचा प्रभाव वास्तूच्या शांतीवर अतिशय परिणामकारक ठरतो. घरामध्ये होणारे वादविवाद आणि कलह यामुळे दूर होतात आणि पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो. नंबर 7, स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये. यामुळे दारिद्र्यता येते असे देखील म्हटले जाते, कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये, तसेच मीठ कोणाच्या हातावर देऊ नये. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.